सांगली येथील महानगरपालिका क्षेत्रात असणाऱ्या आयर्विन पुलाला समांतर बांधून तयार असलेल्या पुलाचं लोकार्पण उच्च व तंत्रशिक्षण मंत्री आणि सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी आमदार सुरेश खाडे, आमदार सुधीर गाडगीळ, नीताताई केळकर, दिनकर तात्या पाटील, पृथ्वीराज भैया पवार, पृथ्वीराज बाबा पाटील, प्रकाश तात्या बिर्जे, केदार खाडीलकर, सिद्धार्थ गाडगीळ, विश्वजित पाटील, विशाल पवार यांच्यासह असंख्य कार्यकर्ते व नागरिक उपस्थित होते. सांगली शहरातील वाढत्या वाहतुकीचा ताण कमी होण्यास या पुलामुळे मदत होणार आहे. पुलाची लांबी दोनशे बासष्ट पूर्णांक नऊ मीटर आहे. या प्रकल्पासाठी पस्तीस कोटी पन्नास लाख रुपये इतका निधी शासनाकडून मंजूर करण्यात आला आहे. या पुलामुळे आयर्विन पूल परिसरातील वाहतुकीवरील ताण मोठ्या प्रमाणात कमी होणार आहे. शहरातील उत्तर दक्षिण भागातील संपर्क अधिक सुलभ होईल. सांगलीच्या सर्वांगीण विकासाच्या दृष्टीने ही एक महत्त्वाची पायरी ठरणार आहे.